शाळेला जात असलेल्या अल्पवयीन मुलीचा पाठलाग करत लज्जास्पद वर्तन करून विनयभंग केल्याची धक्कादायक घटना सोलापूर शहरात उघडकीस आली आहे. एवढ्यावरच न थांबता पीडित मुलीला धमकी देत तिच्या लहान बहिणीला गाडीखाली टाकण्याची धमकी देणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली असून त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वैभव उर्फ सोनू सदाशिव कमले, राहणार हांडे प्लॉट सोलापूर असं संशयित आरोपीचं नाव आहे. त्यानं एप्रिल 2024 पासून शहरातील शाळेला जात असलेल्या अल्पवयीन मुलीचा वारंवार पाठलाग केला. सोमवारी सकाळी सुमारे 11 वाजता ही घटना पुन्हा घडली. संशयितानं तू मला खूप आवडतेस, मी तुझ्याशी लग्न करतो असं म्हणत पीडितेचा विनयभंग केला. यानंतर जर हे प्रकरण कोणाला सांगितले तर तुझ्या लहान बहिणीला गाडीखाली टाकतो अशी गंभीर धमकीही दिली. पीडितेच्या आईने आरोपीला समजावण्याचा प्रयत्न केला असता त्याने माझ्यात तुम्ही आला तर मित्र बोलावून दाखवतो अशा शब्दात धमकावलं. या प्रकरणी अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात विनयभंग आणि धमकी देण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक राधा जेऊघाले करत आहेत.